मंत्रालयात लाचखोरीचा सापळा आणि एसीबीची थेट कारवाई. अन्न व औषध प्रशासन विभागातील एका क्लर्कला 35,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. मेडिकलचा निलंबित परवाना पूर्ववत करून देण्यासाठी 50 हजारांची मागणी करण्यात आल्याचा आरोप आहे. या कार्यवाहीनंतर राजकारणही तापलं असून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार मंत्रालयातील दुसऱ्या माळ्यावर एसीबीने मोठी कारवाई करत अन्न व औषध प्रशासन विभागातील क्लार्क राजेंद्र ढेरंगे यांना अटक केली आहे. तक्रारदाराकडून मेडिकलचा निलंबित परवाना पूर्ववत करण्यासाठी 50,000 रुपयांची लाच मागण्यात आली होती. तडजोडीनंतर 35,000 रुपये स्वीकारताना एसीबीने सापळा रचून ढेरंगे यांना रंगेहात पकडलं. तक्रार आल्यानंतर अँटी करप्शन ब्युरोचे 6 अधिकारी थेट मंत्री नरहरी शिरवळ यांच्या कार्यालयात दाखल झाले. कारवाई दरम्यान काही वेळ कार्यालय ताब्यात घेण्यात आले होते. तपास पूर्ण झाल्यानंतर संबंधित क्लार्कला ताब्यात घेण्यात आले. मंत्रालयातच झालेल्या या कार्यवाहीमुळे मोठी खळबळ उडाली असून विविध चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान या घटनेवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तीव्र प्रतिक्रिया देत राज्य सरकारवर टीका केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार महायुती सरकारच्या कारकिर्दीत मंत्रालयात खुलेआम लाचखोरी आणि कमिशनखोरी सुरू आहे. जनतेची कामे पैशांशिवाय होत नाहीत अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली असल्याचा आरोप त्यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करावी आणि जनतेसमोर सत्य मांडावे अशी मागणीही त्यांनी केली आहे. एसीबीच्या या कार्यवाहीमुळे मंत्रालयातील कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मंत्रालयातच झालेल्या एसीबीच्या कारवाईमुळे राज्याच्या प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. लाचखोरीवर आळा बसणार का, संबंधितांवर कठोर कारवाई होणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.